नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. तुम्ही म्हणाल अंड्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. अंड्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी पाच अंड्यांचा वापर करणार आहे. सर्वात आधी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी हळद पावडर आणि अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. तेलामध्ये हळद पावडर आणि लाल मिर्च पावडर व्यवस्थित अशी गरम झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अंडे फोडून घालायचे आहेत. अंड्यावरती अशा पद्धतीने चमच्याने थोडंसं आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर अंड फुटलं जातं आणि मग दोन्ही अंगठ्याच्या मदतीने आपल्याला अंड्यावरचं टरफल आहे ते अलगद बाजूला ओढायचं आहे. हे अंड बघू शकता अगदी इझिली फुटलं जात आहे. पाचही अंडे मी याच पद्धतीने या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये फोडून घालत आहे. अंड्याची भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि खाल्ली जाते. आजच्या ह्या पद्धतीने बनवलेली भाजी चवीला भन्नाट बनवून तयार होते, त्याचबरोबर अगदी झटपट भाजी बनवून तयार होते. पाचही अंडे आपण यामध्ये फोडल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीकरता मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला याला असं कंटिन्युअस हलवायचं आहे, जेणेकरून हे अंड्याचं मिश्रण आहे ते घट्टसर व्हायला लागतं. आता या स्टेजला बघू शकता तुम्ही ही अंड्याची भुर्जी आहे ती व्यवस्थित अशी घट्टसर होत आलेली आहे. गॅस मिडियम करायचा आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला ही भुर्जी आहे ती व्यवस्थित अशी एकदा परतून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपण सर्वात आधी अंड्याची भुर्जी बनवून घेतलेली आहे. ही भुर्जी बनवताना तुम्ही तेलामध्ये फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा देखील घालू शकता, पण या ठिकाणी मी कांद्याचा वापर न करताच अगदी प्लेनसर आणि टेस्टी अशा प्रकारची ही भुर्जी बनवून घेतलेली आहे. इथं अंड्याची भुर्जी बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये मी पाव वाटी सुक्कं खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे पाण्याचा वापर न करता वाटण बनवून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला फोडणी करता तेल घालायचं आहे. साधारणपणे दीड पळी इतकं तेल मी यामध्ये घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. या भाजीला असं खोबऱ्याचं, आलं, लसणाचं, कोथिंबीरीचं वाटण बनवून घातलं तर भाजीला बाइंडिंग छान येतं, चव पण छान येते. त्यानंतर यामध्ये मोठ्या आकाराच्या कांद्याची प्युरी घातलेली आहे. व्यवस्थित असा कांदा परतून घ्यायचा आहे. असं कांद्याची प्युरी घातली तर भाजीला बाइंडिंग छान येतं. सोबतच आपल्याला एका टोमॅटोची प्युरी देखील यामध्ये घालायची आहे. या भाजीसाठी तुम्ही कांदा आणि टोमॅटो चिरून देखील घालू शकता, पण तशाने भाजीला बाइंडिंग कमी येतं, त्यामुळे कांदा टोमॅटोची प्युरी घालायची आहे. त्यानंतर काही सुके मसाले घालायचे आहेत. यामध्येच हळद पावडर, बॅडगी मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा त्याऐवजी ठेवणीतलं काळं तिखट घातलं तरी देखील चालू शकतं. धना पावडर घातलेले आहे आणि अर्धा चमचा इतका मटण मसाला घालायचा आहे. मसाले घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मसाले आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये साधारणपणे अर्धा वाटी इतकं गरम केलेलं पाणी घालायचं आहे. गरम केलेलं पाणी घातल्यानंतर हे मसाले आपल्याला थोड्या वेळासाठी या पाण्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत. मसाल्यांची चव आणखीनच छान अशी वाढावी यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. या मसाल्यांचा अगदी व्यवस्थित असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले आपण जेवढे छान परतू तेवढे आपल्या भाजीला चव छान येते, त्याचबरोबर भाजीला रंग पण छान येतो. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बनवून घेतलेली अंड्याची भुर्जी घालायची आहे. भुर्जी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ही अंड्याची भुर्जी घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ही भाजी तुम्ही डायरेक्ट अशीही खाऊ शकता, पण आज ही भाजी आहे ती मी अगदी थोडीशी रस्सा भाजी टाईप बनवणार आहे, त्यामुळे मी यामध्ये गरम केलेलं पाणी घालणार आहे. इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारची ही मसाला भुर्जीची भाजी देखील तुम्ही अशी सर्व करू शकता. या भाजीला देखील चव अगदी भन्नाट लागते. आता यामध्ये मला रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे मी गरम केलेलं पाणी घालत आहे. गरम केलेलं पाणी घातल्यानंतर ही भाजी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीला हलकीशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे. भाजी थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. गॅस अगदी कमी केलेला आहे. भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. थोड्या वेळासाठी ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या इथं तुम्ही बघू शकता भाजीला रंग काही सुरेख आलेला आहे. भाजीला तरी पण छान आलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी पण अगदी परफेक्ट आहे आणि भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी इथं अंड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही बनवून घेतलेली अंड्याची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता या रश्श्याला बाइंडिंग छान आलेलं आहे. यामधली भुर्जी एकीकडे आणि रस्सा एकीकडे असं अजिबात झालेलं नाही. अगदी परफेक्ट अशा प्रकारची आपली इथं अंडा भुर्जीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही रस्सा भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा ही भाजी तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.